संत तुकोबाराय, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत ते लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनिल पाटील खानापूरकर साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य अनुराधा अनिल पाटील मॅडम, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले बाळासाहेब पाटील, माजी सरपंच सुंडगी, कपिल देशमुख, संजय मारुतीराव पाटील, संजय पाटील, राजश्री माधव बरसमवार, शिवशंकर माधवराव पाटील, युवराज कांबळे, वनरे साहेब, सरूबाई माधवराव सुंबाळे, सुभाष बोईनवाड, संजय गवलवाड, लालू हरिबा कांबळे, गंगाधर बरसमवार, निशिकांत कांबळे, पंढरीनाथ कांबळे, हनुमंत तोटावार, गंगाधर कांबळे, या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर. आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत या जयंतीनिमित्त या महापुरुषांचा विचार सर्वसामान्यपर्यंत पोचावा हा मुख्य उद्देश असतो. जयंती साजरं करणं म्हणजे फक्त DJ लावून नाचण्यापेक्षा महापुरुषांचे जे काही विचार आहेत ते विचार आचरणामध्ये आणणं गरजेचं आहे. महापुरुषांचे विचार हे डोक्यात घेऊन नंतर ते आचरणात आणण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. या देशामध्ये आपण जर या देशाचा इतिहास जर आपण पाहिला तर या देशामध्ये बाबासाहेबांच्या अगोदर, भारतीय संविधान अंमल होण्याच्या अगोदर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मनूचं साम्राज्य होतं, मनूचं राज्य होतं, मनूचा कायदा अस्तित्वात होता. जाती व्यवस्था अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जातीयता पाळली जात होती, जातीच्या नावावर अन्याय अत्याचार होत होता. एक मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक दरी या देशामध्ये निर्माण झाली होती.
या समाजामधला, या देशामधला काही घटक, काही समाज हा मुख्य प्रवाहापासून दूर फेकला गेला होता, ज्यांना शूद्र म्हणून ओळखलं जात होतं. अशा शूद्र समूहामध्ये, अशा शूद्र समाजामध्ये काही हिरे या देशामध्ये जन्माला आलेले आहेत. कोणास ठाऊक या देशामध्ये या शूद्रांना प्रताडित करण्याचं कारण, येथील शूद्रांना दाबून ठेवण्याचं कारण का आहे ते मला माहीत नाही, परंतु जेव्हा संधी मिळाली त्या संधीचं सोनं मात्र या देशामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी साहित्याला हात लावलं, लिहायला सुरुवात केलं आणि जगामध्ये सर्वोत्तम अशा प्रकारचं साहित्याची निर्मिती केली. आणि बाबासाहेबांनी कायद्याचा अभ्यास केला आणि या जगामध्ये सर्वोत्तम अशा प्रकारचं संविधान या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे, जे की जगामधील सर्व देश या संविधानाचा आदर करतात, सन्मान करतात, संविधानाला आदर्श मानतात. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जगातील वेगवेगळ्या भाषामध्ये, 27 भाषामध्ये यांचं साहित्य प्रसिद्ध झालेलं आहे. दोन उदाहरणं आहेत जे की अत्यंत मागास जातीतील हे हिरे आहेत. या देशासाठी एक उदाहरण म्हणून आपल्याला सांगता येईल की अशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चांगलं कार्य करून जगाला दाखवून देण्याचं काम या दोन महापुरुषांनी केलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म वाटेगाव, वाळवा तालुका, सातारा जिल्हा या ठिकाणी झाला. मांगवाडा, तेव्हाचा मांगवाडा, मांगवाडा हा गावच्या पूर्वेकडे असायचा, पूर्वेकडे तेही टोकावर असायचा. पाणंद रस्त्याच्या बाजूला यांची वस्ती असायची. आजूबाजूला नागफणीचे झाडं असायचे, काटेरी मोठ्या प्रमाणामध्ये वनस्पतीचं प्रमाण जास्त असायचा.
जुन्या सोनगीमध्ये आहे सर अजून?
हा सगळीकडेच आहे. खास करून कोणत्याही गावामध्ये, गावात जर गेलात तर गावच्या पूर्व भागामध्ये दलित वस्तीचे घरं असतात. आजही बघा, अगोदरी होतं, आताही आहे, तर पुढे काय होईल काय सांगता येणार नाही, परंतु अशी अवस्था.
बदल व्हायचं सांगा.
हा.
बदल व्हायचं काय? 25 वर्षापासून जे आमच्यासाठी जे आता बी आज काही कामं झाले नाहीत.
ऐका, मी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर, त्यांच्या कार्यावर बोलणार आहे. मी काही नेता नाही आहे तुमच्या विकासाच्या संदर्भामध्ये भाष्य करायला. ऐका, ऐका, ऐका आणि माझं ऐकून घ्या, नंतर तुमचं प्रतिक्रिया द्या. <clears throat> कसं आहे, डिस्टर्ब झाला तर काय होते, मला जे म्हणायचं आहे ते अवघड बसते, बरोबर आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्या ठिकाणी जन्माला आले त्या ठिकाणची परिस्थिती मी तुम्हाला सांगितलं की अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये त्यांनी जन्माला आले. जन्माला आल्यानंतर त्यांनी जेव्हा शाळेत गेले, शाळेत गेल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांना नामुष्की आली. त्या ठिकाणी कुलकर्णी नावाचे एक गुरुजी होते. त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांना मांग्या या शब्दांना उल्लेख करून त्या ठिकाणी त्या शाळेतनं त्यांना बाहेर हाकलून देतात. तुला शिकायची काय गरज आहे वगैरे वगैरे. अपमानित करून त्यांना जेव्हा बाहेर पाठवून दिलं जातं, ते रडत येतात, शाळेला फिरून बघतात, पुन्हा निघून येतात. मग येता येता दगड घेतात आणि शाळेला मारतात. मग त्यावेळेस ते ठरवतात की जर मला या ठिकाणी शाळा शिकायला जर परवानगी मिळत नसेल, शिक्षण घ्यायला जर परवानगी मिळत नसेल, तर या जगामधलं सर्वोत्तम साहित्य मी या ठिकाणी तयार करणार आहे आणि हे साहित्य जगभरामध्ये अभ्यासलं जाईल आणि माझं नाव या जगामध्ये होईल, करणारच, अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी ते व्यक्त करतात आणि ते आपल्या घरी येतात. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर, त्यांच्या साहित्यावर एकूण 11 PhD झालेले आहेत संपूर्ण भारतामध्ये. 11 जणांनी PhD प्रबंध सादर केलेला आहे. मग ज्यावेळेस अण्णाभाऊ मोठे होतात, मोठे झाल्यानंतर मग त्या ठिकाणी गावामध्ये रोजगाराच्या अनेक समस्या असतात. पोट भरण्यासाठी हे मुंबईला जातात. मुंबईला गेल्यानंतर अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी मिळेल ते काम करतात. कधी पोस्टर लावायचं काम करतात, पोस्टर रंगवायचं काम करतात, गिरणीमध्ये कामगार म्हणून काम करतात, हमाल म्हणून काम करतात, वाटेल ते मिळेल ते काम करतात. काम करत असताना त्यांना त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात. मग हे करत असताना, गिरणी कामगार म्हणून करत असताना त्या ठिकाणी गिरणी कामगारांचं आंदोलन होते. आंदोलनामुळे कोहिनूर गिरणी हे बंद पडते. बंद पडल्यानंतर पुन्हा हे काय करतात, वाटेगावला येतात. वाटेगावला आल्यानंतर मग हे यांच्या अंगामध्ये थोडंसं मुंबईमध्ये जाऊन आल्यानंतर एक विचाराचं, एक परिवर्तनाचं विचार यांच्यामध्ये गुण समावलेलं असते. मग असंच हे काय करतात, एका गावामध्ये रेठरे नावाचं गाव शेजारीच असते, त्या गावामध्ये ते जातात. गेल्यानंतर त्या ठिकाणी जत्रा भरलेला असते, हजारो लोक त्या ठिकाणी समूह थांबलेला असतो आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक व्यक्ती पहाडी आवाजामध्ये क्रांतीचे नारे देत, स्वातंत्र्याचे नारे देत ते मोठमोठ्यांना बोलू लागतात. मग कोण आहे कुतूहलानं हा अण्णाभाऊ जातो, गर्दीमध्ये शिरतो. गर्दीमध्ये शिरल्यानंतर काय त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील मोठ्या पहाडी आवाजामध्ये ते भाषण देत असतात. मग हे जेव्हा इंग्रजांना माहीत होते, इंग्रजांना माहीत झाल्यानंतर मग त्या ठिकाणी इंग्रज पोलीस घोडदौड म्हणजे घोड्यावर बसून मोठं त्या ठिकाणी येतात आणि आल्यानंतर नानासिंह पाटील घोड्याला मान मारून निघतात, पळ काढतात आणि त्या ठिकाणी जंगलात जातात. मग जंगलात जात असताना हा अण्णाभाऊ साठे त्यांच्या पाठीमागे धावतो, पाठीमागे धावतो धावतो धावतो, शेवटी क्रांतिसिंह नाना पाटील मागे वळून बघतात तर काय त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे मागे त्यांच्या पिछा करत त्यांच्या मागे मागे गेले असतात. मग आणि क्रांतिसिंह नाना पाटील थांबतात, थांबून त्यांना विचारतात, का रे बाबा, तू माझ्या पाठीमागे का आलास? मग ते म्हणतात, तुमच्या विचारांना, तुमच्या भाषणाला मी प्रभावी झालेलो आहे. हे देश स्वतंत्र होणं गरजेचं आहे, यासाठी तुमचा माझ्यावर प्रभाव झालेला आहे आणि तुमच्या मदतीसाठी, इंग्रज तुम्हाला पकडू नये म्हणून तुम्हाला वाट दाखवण्यासाठी, रस्ता दाखवण्यासाठी मी आलेलो आहे. आणि असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील काय म्हणतात, तुझं नाव काय आहे बाळा? मग त्यावेळेस ते नाव सांगतात. नाव सांगितल्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांना दोघांचं बोलणं होते. मग ते घरी येतात. ॲक्च्युली अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे आहे. मग त्या ठिकाणी ते सांगतात, क्रांतिसिंह नाना पाटलांना सांगतात की माझं नाव तुकाराम भाऊराव साठे म्हणून सांगितल्यानंतर मग ते दोघांमध्ये विचार विनिमय होतो. मग नंतर ते परत येतात. मग काही दिवसानंतर ते क्रांतिसिंह नाना पाटलांच्या क्रांतीमध्ये, चळवळीमध्ये, पत्रिका सरकार जे होतं त्याला क्रांतिसिंह नाना पाटील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ही चळवळ राबवली होती. या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे सामील होतात. सामील झाल्यानंतर मग इंग्रजांकडनं यांना अटक वॉरंट निघालेलं असते. मग अटक वॉरंट निघाल्यानंतर पुन्हा हे मुंबईकडे धाव घेतात. पूर्ण कुटुंब मुंबईला जाते. मुंबईला जाऊन त्या ठिकाणी राहते. मग राहिल्यानंतर मग तेच तेच काम पुन्हा सुरू करतात. कधी पोस्टर लावणे, पोस्टर रंगवणे, कधी गिरणी कामगारांचं आंदोलन करणे, अशा प्रकारचे कार्यामध्ये गुंतलेले असतात. असं करत करत अण्णाभाऊ साठे केव्हा शिकले तर याच वेळेस शिकलेले आहेत. पोस्टर लावता लावता जेव्हा अक्षरांची ओळख होऊ लागली, जेव्हा त्या चळवळीतल्या लोकांसोबत राहू लागले, आंदोलकांच्या लोकांसोबत राहू लागले, दोन अक्षरं शिकू लागले, मग शिकता शिकता ते पूर्ण साक्षर झाले. लिहायला वाचायला शिकवलं, मग त्यांना येऊ लागलं. मग आल्यानंतर तिथून ते साहित्य लिहायला सुरुवात केलं. त्यांच्या विचारावर मॅक्झिम गार्की नावाचा एक विचारवंत होता, मार्क्सवादी विचारवंत होता. त्या विचारवंताचा प्रभाव त्याच्यावर पडला, मार्क्सवादी विचाराचा त्यांच्यावर प्रभाव पडला. ते म्हणायचे, या देशामध्ये, या जगामध्ये दोन जाती आहेत, एक शोषण करणारी जात आणि एक भांडवलदार. म्हणजे भांडवलदार आणि शोषण ज्यांचं होते ती जात किंवा तो वर्ग, अशा प्रकारे दोन वर्ग त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये बसलं आणि तेव्हापासून ते मार्क्सवादी विचाराला अनुसरून कार्य करू लागले. मग हे करत असताना त्यांच्यावर खरं तर तीन माणसांचा मोठा प्रभाव पडलेला आहे. अण्णा डांगे, त्यानंतर मार्क्सवादी विचार, कार्ल मार्क्स यांचा विचाराचा प्रभाव त्यांच्यावर होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या तिघांचा मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर विचाराचा प्रभाव होता आणि या विचारातूनच त्यांचं जडणघडण झालेलं आहे. मग त्या ठिकाणी जेव्हा मुंबईमध्ये हे वास्तव्यास होते, राहायला होते, त्यावेळेस यांचा संपर्क अनेक लोकांशी आला.
ए. के. हंगल असेल, बलराज साहनी असेल, जे चित्रपट निर्माण करणारे लोक होते, त्यांच्या सहवासामध्ये हे वाढले, मोठे झाले. मग याच्यातून यांना साहित्य लिहायचं पुन्हा म्हणजे असं प्रेरणा मिळू लागली, साहित्य लिहू लागले. परंतु सुरुवातीच्या साहित्यामध्ये टोटली यांच्या साहित्यावर मार्क्सवादाचा प्रभाव होता. मार्क्सवादाचा म्हणजे भांडवलदार वर्ग आणि शोषित वर्ग याच्यावर आधारित त्यांनी साहित्य लिहायला सुरुवात केलं. मग असं करत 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 ते त्यांचं साहित्य जगभर पसरलं. एकूण 35 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या, नाटकं लिहिली, कथासंग्रह लिहिले. मग यांचा एवढा मोठा परिणाम झाला, यांचं साहित्य रशियापर्यंत पोहोचलं. मग ज्यावेळेस रशियामध्ये हे साहित्य पोहोचलं, रशियामध्ये साहित्य पोहोचल्यानंतर रशियातील लेनिन यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मार्क्सवादी विचाराचा प्रभाव होता, क्रांती होती, त्या ठिकाणी नव्यानं सरकार स्थापन झालं होतं. लेनिन यांनी यांना त्या ठिकाणी पाचारण केलं. स्टॅलिनग्राड यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाचारण केलं. मग त्या ठिकाणी रशियामध्ये गेल्यानंतर त्यांचं भव्य स्वागत झाला. त्या ठिकाणी तिथले घटना आहे, तेव्हा जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर लेनिन चौकामध्ये त्या ठिकाणी भाषण करायला सुरुवात केले. करत असताना यांनी त्या ठिकाणी जय शिवराय अशा प्रकारचे जे नारा देतात, शिवाजी महाराज कोण आहेत हे रशियाला त्या ठिकाणी माहीत करून देणारे अण्णाभाऊ साठे. मग त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं या ठिकाणी जय जयकार झाल्यानंतर हे पवाडा लेनिनवर पवाडा गातात, स्टॅलिनग्राडवर पवाडा गातात. मग पूर्ण रशिया प्रभावी होते. रशिया आता बघा, रशियामधलं तुम्हाला सांगतो, रशियामध्ये पूर्ण जगभरातले जे लोक रशिया जातात त्यांचं निवासस्थान जे आहे सोव्हिएत स्काय म्हणून एक मोठं हॉटेल आहे रशियामध्ये, मॉस्कोमध्ये खास करून. आणि त्या मॉस्कोमध्ये जे सोव्हिएत स्काय नावाचं जे काही मोठं हॉटेल आहे, जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, भारताचे प्रधानमंत्री, राष्ट्रपती, वेगवेगळ्या देशामधले जे काही राष्ट्राध्यक्ष वगैरे त्या ठिकाणी जातात आणि त्या हॉटेलमध्ये अण्णाभाऊ साठेंचं तैलचित्र आहे. त्यांचं मान त्या ठिकाणी एवढं मोठं आहे या रशियामध्ये, या मोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी तैलचित्र, अनेक महापुरुषांच्या, अनेक नेत्यांच्या बाजूला त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं तैलचित्र आहे. म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे कुठून प्रवास त्यांचा सुरू झाला, वाटेगावपासून प्रवास सुरू झाला तर मॉस्कोपर्यंत गेला. म्हणजे ग्रामीण भागामधला एक शोषित वर्गातला, एक वंचित वर्गातला, अत्यंत गरीब जीवन जगणारा हा व्यक्ती कुठून कुठपर्यंत गेला आहे. त्याला संधी मिळाली, त्याला संधी मिळाल्यानंतर तो मॉस्कोपर्यंत त्यांचं प्रचार प्रसार झालेला आहे. अशा महापुरुषांचा आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. खरं पाहिलं तर हे सगळं सांगायचं कारण का, आपण वरवरचं सांगितलं तर तो वेगळा भाग झाला, परंतु त्यांनी काय कष्ट घेतले, काय मेहनत घेतलं हे सुद्धा या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. मग आता म्हणलं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं काही संबंध नाही असं काही जणांचं म्हणणं आहे, पण ते अत्यंत चुकीचं आहे. तर बघा, 1942ला नागपूर या ठिकाणी दलित परिषद भरलेली होती. शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचं त्या ठिकाणी एक परिषद भरली होती. त्या परिषदेमध्ये अण्णाभाऊ साठे गेले होते आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं आणि त्यांचं दोघांचं त्या ठिकाणी भेट झाली होती आणि दोघांचं विचारविनिमय झाला, त्या ठिकाणी चर्चा झाली आणि तेव्हापासून बाबासाहेबांच्या विचाराप्रती अण्णाभाऊ साठे प्रेरित झाले आणि त्याच्यानंतर जो काय साहित्य आहे तो साहित्य त्यांचं बदललेलं आहे. कार्ल मार्क्सच्या विचारामुळं, कार्ल मार्क्सचा विचार घेऊन आपण जर क्रांती करू लागलो तर आपल्या पोटाचा प्रश्न मिटतो, परंतु आपल्या पाठीच्या कणाचं काय, मानाचं काय, स्वाभिमानाचं काय, हा प्रश्न सगळ्यात मोठा उरतो. हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. म्हणजे तुम्हाला पोटाचा प्रश्न जर मिटला तर तो सगळं काय आहे का? मान सन्मान सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, 1000 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस सिंह होऊन जगा, तेव्हा तुम्हाला खरं तुमच्या जीवनाला अर्थ आहे. अशा प्रकारचं बाबासाहेब मांडल्यामुळं हेच विचार अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य काय आहे त्याच्यानंतर साहित्य सांगतो. बाबासाहेबांनी पुन्हा तीन गोष्ट, आणखी एक मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे साहित्य अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये दिसून येते. शिका म्हणजे काय? पुस्तकी शिका म्हणजे शिका नाहीये. जे काय जगामध्ये घडते, जे काय घटना घडतात याचं माहिती असणं म्हणजे शिकणं होय. बरोबर आहे. जे काय त्यावेळेस क्रांती होत होती, इंग्रजांचं साम्राज्य होतं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक सामाजिक समस्या होत्या, इथली जाती व्यवस्था होती, वैदिक व्यवस्था होती. या सगळ्या याच्यामध्ये इथला जो काय दबलेला पिचलेला जो काय समाज आहे, शोषित समाज आहे, याची माहिती करून घेणे हे सुद्धा शिक्षा आहे किंवा शिक्षण आहे, शिकणे आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये विशेष करून फकीरा असेल, वैजयंता असेल, छावणी असेल, सूर्य उगवण्यापूर्वी हे जे ग्रंथ आहे त्यांचं, त्या सर्व ग्रंथामध्ये सार निघतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा फकीरा पूर्ण लोकांना शिक्षित बनवतो, सगळ्या समस्या सांगतो, जे काय त्यांच्यावर होणारा जो काय अन्याय अत्याचार आहे ते सगळ्यांना सांगतो, संघटित करतो, संघटित करून लढायला सांगतो. फकीरामध्ये तेच आहे. वैजयंतामध्ये, वैजयंताला मोठ्या प्रमाणामध्ये अनेक सामाजिक समस्याला तोंड द्यावं लागते. ती जेव्हा तिचं लग्न होते, लग्न झाल्यानंतर तिचा नवरा हा थोडासा कमकुवत असतो. हे होत असताना तिला संसाराचा गाडा चालवत असताना अनेक समस्या तिला भेडसावत असतात. एक सामाजिक समस्या, जातीय समस्या, शोषणाविरुद्ध ती लढत असताना अनेक समस्यांना ती तोंड देत असते आणि संघर्ष करत असते. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यामध्ये पुरेपूर बाबासाहेबांचे विचार त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कोणतंही साहित्य घ्या, कोणतेही त्यांचा ग्रंथ घ्या, ग्रंथ या तीन टप्प्यातून जाते. लोकांना चेतवतो, शिकवतो, संघटित करतो आणि संघर्ष करायला लावतो. म्हणजेच या मागास जातीतील शोषित समाजामध्ये नेता तयार करण्याचं काम आपल्या अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. म्हणजे मागास जातीमध्ये, मागास जातीतील शोषित व्यक्तीमधला एखादा नेता कसा असू शकतो, नायक कसा असू शकतो, हे दाखवण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. 1957मध्ये, आणखी एक सांगतो संदर्भ या ठिकाणी, 1957मध्ये मुंबई या ठिकाणी चैत्यभूमीजवळ अभिवादन सभा भरवली जाते. अभिवादन सभा कशासाठी? तर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होऊन एक वर्ष झालेले असतात आणि त्या ठिकाणी या देशातील आणि महाराष्ट्रातील थोर साहित्यिक, कवी, विचारवंत यांचं त्या ठिकाणी अभिवादन सभा भरलेली असते. त्या अभिवादन सभेमध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठे गेलेले असतात. त्या अभिवादन सभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वामनदादा कर्डक असतील, प्रल्हाद शिंदे असतील, अशा विठ्ठल उमप असतील, अशा प्रकारचे थोर साहित्यिक विचारवंत त्या ठिकाणी जमलेले असतात. मग अभिवादन सभेमध्ये सगळ्यांनी आपापले मतं मांडतात, आपले विचार मांडतात, परंतु एका ठिकाणी अण्णाभाऊ साठे विचार करत बसलेले असतात. सगळ्यांचं बोलून होते. शेवटी वामनदादा कर्डक म्हणतात अण्णाभाऊंना, "अण्णाभाऊ, तुम्ही काहीतरी बोला." पण अण्णाभाऊंच्या डोक्यामध्ये भलतच विचार चालू होते. ते असे विचार करत होते की आता बाबासाहेब गेले, बाबासाहेब गेल्यानंतर या समाजाचं काय, या देशाचं काय, बाबासाहेब गेले, इथल्या शोषित वर्गाचं काय होईल, या विचारामध्ये ते कुठेतरी गुंतलेले होते. विचार करत होते, विचार करत होते. शेवटी त्यांना धक्का देऊन वामनदादा कर्डक उठवतात, "दादा, भाऊ, अण्णा, तुम्ही उठा आणि तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे." मग उठतात. "गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसलास का रे ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर, निगीवर घाव घाल, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव." अशा प्रकारचं ते त्या ठिकाणी काव्यपंक्ती वाचन करतात. आता या ठिकाणी ऐरावत म्हणजे काय? ऐरावत म्हणजे हत्ती. बाबासाहेबांच्या पक्षाचं चिन्ह हत्ती होतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं जे काही चिन्ह आहे, पहिला चिन्ह हत्ती होतं. आणि हत्ती म्हणजे इथला बहुजन समाज.
या बहुजन समाजाला जागा करायचं काम बाबासाहेबांनी सुरुवात केलेली होती आणि हत्ती झोपलेलं होतं. बाबासाहेब मेले, त्यांचं महापरिनिर्वाण झाला, परंतु या समाजाला उठ, जागा हो, चिखलात कशाला रुतून बसलास, म्हणून अशा प्रकारचा संदेश देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. म्हणून बाबासाहेब आणि अण्णाभाऊ साठे हे छोटे मोठे भाऊ आहेत, एकमेकाचे रिलेटिव्ह आहेत, विचारानं आहेत, माणुसकीनं आहेत, सगळ्या गोष्टीमध्ये एकमेकाचे ते भाऊ आहेत. म्हणून काही ठिकाणी विनासायास हे वेगळं ते वेगळं म्हणून जे सांगण्याचा जो प्रयत्न केला जातो ते अत्यंत चुकीचं आहे. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर, उत्तरार्ध साहित्यावर, नंतर त्यांनी जे फकीरा लिहिलं, वैजयंता लिहिलं, 57चं वैजयंता असेल, 59चं फकीरा असेल, या सर्व साहित्यामध्ये टोटली बाबासाहेबांच्या विचाराचं सार लपलेलं आहे. तुम्ही खरं तर वाचा, तुम्ही प्रत्येक साहित्याचं सुरुवातच अशी आहे. समस्या असते, शोषित वर्ग असतात, त्यांच्यासमोर अनेक समस्या असतात, त्या समस्याला तोंड देण्यासाठी मग एखादा नेता येतो, समस्या सगळ्यांना सांगतो, चेतवतो, सांगतो, शिकवतो, माहिती देतो, मग संघटित करतो आणि संघटित करून मग लढायला लावतो आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये थांबायला शिकवतो. अशा प्रकारचा नायक अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. म्हणून सांगायचं तात्पर्य असा की अण्णाभाऊ साठेंनी उगाच म्हणजे सहज बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला फकीरा हे कादंबरी दिलेलं नाही आहे, म्हणजे अर्पण केलेलं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये अनुबंध आहे, विचाराचा अनुबंध आहे, कार्याचा अनुबंध आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी त्यांचं जे काही साहित्य आहे, जे काही त्यांचं लेखन साहित्य आहे, ते साहित्य बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला ते समर्पित करतात. याच्यापेक्षा मोठं गोष्ट काय आहे, याच्यापेक्षा मोठा पुरावा काय आहे? म्हणून आपण दोन महापुरुष, खास करून हे जे शूद्र अतिशूद्र वर्गातील जे काही महापुरुष आहेत, हे महापुरुष एकमेकाचे जातीनं असतील, विचारानं असतील, सगळ्या गोष्टीमध्ये हे दोघंही एकमेकाचे भाऊ आहेत. परंतु या दोन्ही भावांनी या देशामध्ये काम करत असताना कधीही एका विशिष्ट वर्गापुरतं यांनी काम केलं नाही, दोघांनी या देशासाठी काम केलं आहे. फक्त अण्णाभाऊ साठेंनी काय केलं, यांनी निदान करायचं काम केलं. निदान म्हणजे काय, आपण जातो पॅथॉलॉजीमध्ये, आपला रोग काय काय आहे ते सांगण्याचं काम पॅथॉलॉजी करते. आणि अण्णाभाऊ साठेंनी समाजाला काय काय समस्या आहेत, कोणकोणत्या समस्या आहेत ते लेखणीच्या स्वरूपामध्ये घेऊन सांगण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. या समस्याला तोड, या समस्याला उपाय, या समस्यावरचा उपचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. म्हणजे एकानं समस्या जगासमोर मांडण्याचं काम केलं तर दुसऱ्यानं त्या समस्यावर उपाय शोधण्याचं काम केलेलं आहे. म्हणून दोघांचं कार्य एकच आहे.
सुरुवात समस्या सांगायचं काम, समस्या या देशासमोर जगासमोर मांडायचं काम कोणी केलं? चित्ररूपामध्ये आपण जेव्हा त्यांचं साहित्य वाचतो, साहित्य वाचत असताना असं वाटते की प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी आहोत, बघत आहोत आणि आपल्याला भास होते की आपण त्या ठिकाणी आहोत आणि हे सत्य सर्व घटना हे प्रत्यक्षामध्ये घडत आहेत. अशा प्रकारचं चित्रित लेखन अण्णाभाऊ साठेंचं आहे. विदा करंदीकर काय म्हणतात, ज्यावेळेस हे संयुक्त महाराष्ट्र आणि गोवा मुक्ती संग्राम यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अण्णाभाऊ साठे चळवळीमध्ये सहभाग घेतात. लाल बावटा या नावाखाली ते मोठ्या प्रमाणामध्ये चळवळ उभा करतात. त्यावेळेस लाल बावटावर मोठ्या मुंबई सरकारनं लाल बावटावर बंदी घातली. बंदी घातल्यानंतर नाटकाला सुरुवात झालं, नाटकावर बंदी झाली, पथनाट्य सुरू झालं, पथनाट्यावर सुद्धा बंदी आली. अशा प्रकारे बंदी आल्यानंतर सुद्धा यांनी लेखनाच्या माध्यमातून जगासमोर कैफियत मांडण्याचं काम केलं, जगासमोर या शोषित वर्गाच्या समस्या जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून अण्णाभाऊ साठे हे पॅथॉलॉजी दवाखाना जसं असते ना, दवाखान्याला दोन भाग असतात, पॅथॉलॉजी आणि दवाखाना, हे दोन्ही एकमेकाच्या संगतीने काम करतात आणि समाजाला लागलेला रोगाचं निदान करण्याचं काम दोघंही करतात. म्हणून अण्णाभाऊ साठे हे म्हणजे पॅथॉलॉजीचं काम केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपचाराचं काम केलेलं आहे. म्हणून दोघंही एकाच दवाखान्यातले माणसं आहेत, एकाच जीवाभावाचे माणसं आहेत, एकाच विचाराचे माणसं आहेत आणि यांच्या विचारानं आपण चालणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, यांनी कोण्याही विशिष्ट जातीच्या विरोधामध्ये लेखन केलेलं नाही आहे. फक्त प्रवृत्तीच्या विरोधामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. प्रवृत्ती म्हणजे काय? जे शोषण प्रवृत्ती आहे ते कोणामध्ये असू शकते, त्याच्या विरोधात अण्णाभाऊ साठेंनी लेखन केलं तर या देशाला सर्वात चांगलं संविधान देऊन या सर्व समस्यावर उपाय शोधून काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून या ठिकाणी मी म्हणू शकतो की या महापुरुषांचा विचार आपल्या डोक्यात घेणं गरजेचं आहे. त्यांनी काय काम केलेले आहेत आणि त्याचा आढावा आपण घेणं गरजेचं आहे. म्हणून या महापुरुषांच्या विचारावर आपण चाललं पाहिजे, अशा प्रकारचं मत या ठिकाणी मांडतो. खरं पाहिलं तर दुडुकनाळे सरांचा या ठिकाणी उल्लेख झाला. दुडुकनाळे सरांनी PhD केलेली आहे, त्याच्यावर मराठी विषयाचे प्राध्यापक आहेत, मी भूगोल विषयाचा प्राध्यापक आहे. पर्वत पठार मैदान याच्यावर लिहिणारा माणूस, याच्यावर बोलणारा माणूस. पण हे साहित्य कधी कधी आमचं हे वारस आहे, आमचा वारसा आहे. या वारसाचं वाचन करणं गरजेचं आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणून मी कधी कधी जिथे जिथं संधी मिळालं त्या त्या ठिकाणी माझ्या परीनं या महापुरुषांचा विचार नेण्याचा प्रयत्न करतो. आणि या सोनगीकरांनी मला या ठिकाणी बोलून लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय अण्णा, नमो बुद्धाय, जय भारत.